या आभंगाप्रमाणेच माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी परभणी जिल्ह्याच्या बारा तारखेच्या दौऱ्यावर आले असता आम्ही त्यांना मागण्या सात आठ मागण्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या आणि मागण्याचं निवेदन दिलं असता त्यांनी त्यातल्या दोन मागण्या ह्या सहा दिवसातच मान्य केलेल्या आहेत मल निसारण आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना या योजनेला त्यांनी आज आज अठरा तारखेला मंजुरी दिली मी सर्व परभणीकरांच्या वतीने त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा येणाऱ्या या ठिकाणी परभणीकरांच्या ज्या समस्या आहेत रस्त्याच्या असतील त्यासोबतच ज्या नाट्यगृहाच्या असेल त्यासोबतच आमचे थिएटरचे असतात त्यासोबतच नवीन एक आ, गार्डन डेव्हलपमेंट असेल या सर्व योजना येणाऱ्या काळामध्ये आमचं नाट्यगृह असेल जुनं नाट्यगृह नटराज रंगमधील त्याला सुद्धा निधी देऊन उपकृत करावे हीच आमची माननीय आमदार शिंदे साहेबांकडे या ठिकाणी आमच्या मागणी राहील आणि निश्चित ते पुढच्या काळामध्ये सुद्धा या मागण्या या मान्य करतात नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जवळपास पाच नगरपालिकेच्या अध्यक्ष पदाचे फॉर्म भरलेले आहेत आम्ही आता या ठिकाणी आम्ही तुम्हाला सातत्यानं या ठिकाणी सांगत आलेलो की महायुतीच्या अनुषंगानं आम्ही लोकसभा आणि विधानसभा जशा लढल्यात त्याच पद्धतीच आमचं म्हणणं आहे की ह्या सुद्धा निवडणुका त्या महायुतीच्या माध्यमातूनच लढवल्या गेल्या पाहिजेत जर त्यामध्ये जर काय कुठं तडजोड करण्यात येत असेल तर आम्ही या ठिकाणी तयार आहोत आणि जे कोणी पक्ष या ठिकाणी स्वबळाची भाषा बोलत असेल तर त्याच्यासोबत सुद्धा आम्ही निवडणूक लढवण्यास तयार आहोत त्यावेळेस सुद्धा त्यांना तेच सांगितलं की एक हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे आपल्या माळी गल्लीतलं त्याला सुद्धा आज एकदम पुरातन आहेत आणि त्या पुरातन विभागाकडून त्याला डेव्हलपमेंटसाठी त्या माननीय आमदार शंभूराज देसाई यांच्याकडून निधी देण्यात यावं असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे निश्चित ते सुद्धा प्रश्न आमचा मार्गी लागल आता या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगाने सगळी व्यस्तता असताना येणाऱ्या काळामध्ये मा आम्ही माळेगलीतली जे मंदिर आहे ते मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार आम्ही करणार आहोत